नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर आता पाऊस संपत आलेला आहे आणि अशातच आता आपल्याला आपल्या बागेंची काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. छोटे छोटे मुद्दे असतात, परंतु ते शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही आणि नंतरच्या काळात खूप अडचणीचे ठरत असतात. आता ते सगळ्यांनाच माहीत असतात, परंतु त्याची आठवण करून देणं गरजेचं असतं आणि आठवण झाल्यानंतर माणूस शेतीच्या कामाला लागत असतो आणि त्या गोष्टी करायला लागत असतो. खरं तर हा आपला डाळिंबाचा शरद किंगचा प्लॉट आहे, एक 6-7 महिन्यांचा, आणि याच्यावरती आपण वेळोवेळी नियोजन करत असतो. चांगल्या पद्धतीने प्लॉट कसा येईल, चांगलं उत्पन्न कसं भेटेल, झाडाला आकार कसा देईल, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करत असतो. परंतु डाळिंबामध्ये अतिशय छोटी गोष्ट आहे, त्याकडे मात्र आपण वारंवार दुर्लक्ष करत असतो आणि कंटाळा असेल किंवा जाऊ दे याच्यापासून काय जास्त नुकसान होणार नाही, या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केल्यामुळं आपलं झाडाचं जे काय वाढ असेल किंवा बाकीच्या गोष्टींना आपल्याला त्याचा त्रास होत असतो. परंतु ह्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही आणि वेळोवेळी त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. आणि ती म्हणजे झाडामध्ये जी काय नवीन वॉटरशूट निघत असते त्याच्याकडे लक्ष देणं. खरं तर बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की काय नाही, हे साधा विषय आहे, आम्ही काढतो, आम्ही करतो. परंतु जे काही नवीन शेतकरी आहेत त्या गोष्टी ते शेतकरी मात्र म्हणावं तितकं त्याकडे लक्ष देत नाही आणि नंतरच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात त्याची वाढ झाल्यानंतर मग त्याचा खूप मोठा तोटा होत असतो. आता आपण जे काय पाऊस संपल्यानंतर नत्राचं प्रमाण वाढतं आणि इतर गोष्टीच्या पोषक भेटल्यामुळं अगदी झाडाला वरती तर वॉटरशूट फेकतात, परंतु झाडाच्या खोडाजवळसुद्धा आपल्याला वॉटरशूट फेकत असतात आणि ते आपण वेळेत काढणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकरी काढतो, छाटण्याच्या वेळेस निघतं, इतर वेळेस निघतं, परंतु जरा आपण छोटे असताना जर काढले तर निश्चितपणे त्याचा फायदा होऊन आपल्याला चांगल्या पद्धतीचं झाड तयार करता येऊ शकतं. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी झाडाला हे जे काही झाड आहे ही वॉटरशूट आहेत, ही अशी, हे पहा, याला खूप वाढ आहे, म्हणजे अगदी 5-6 दिवसामध्ये इतकी मोठा यांनी ग्रीप धरलेली आहे. परंतु ही जर आपण कवळी असताना काढली तर निश्चितपणे आपल्याला जो काही पुढचा त्रास आहे तो निश्चितपणे होणार नाही. आता हे पाहू शकता तुम्ही, फक्त हाताने थोडंसं असं मोडलं तरी आपल्याला अगदी ह्या खालच्या बुंद्यासहित हे वॉटरशूट निघत आहेत. हे पाहू शकता, अशा अशा पद्धतीने आपण जरी सहज जरी ओढलं तरी ती वॉटरशूट आपली अगदी खालच्या बुडकासहित आपल्याला निघून येतात. परंतु हीच जर नंतर परिपक्व झाली तर आपण काय करतो, कात्रीने या ठिकाणी कापतो आणि याचा जो काही गुन्हा आहे म्हणजे ते काय पुढचं टोक राहतं ते तसंच राहतं आणि नंतरच्या काळात पुन्हा हे वाढायला लागतं. म्हणून हे वारंवार त्रासदायक ठरतं आणि मग झाडाचे अन्नद्रव्य असतील, इतर घटक असतील, झाडाची वाढ असेल, या सगळ्या गोष्टीला हे त्रासदायक ठरताना दिसून येतं वॉटरशूट. म्हणून ही वॉटरशूट वेळेत काढणं गरजेचं आहे आणि आपण वेळेत जर काढली तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो आणि आपलं झाड जे काय आहे ते परिपक्व होण्यास आणि जी काय अन्नद्रव्य असतील ती 100% आपल्या झाडात भेटण्यास मदत होते. आता पाहू शकता कसं एकदम सुंदर आणि पद्धतशीर हे झाड दिसते, याचं खोड पण व्यवस्थित दिसतंय आणि मी काढताना अगदी झाडाच्या अगदी सालीच्या आतून उडून काढलं व्यवस्थित. आणि हे जर असं जर काढलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आपलं जे काय झाड आहे ते सशक्त आणि चांगल्या पद्धतीने वाढू शकतं. आणि अशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. ही त्याची वॉटरशूटच्या फांद्या आहेत, हे पाहू शकता. अशा याचा वाढ पण खूप जबरदस्त असते, म्हणजे अगदी 8-10 दिवसातच हे झाडाच्या वर पण काय काय वेळ जातं, अगदी 10-15 दिवसात पाहिलं तर झाडाच्या वरती हा वॉटरशूट निघत असतो. आणि याला जर आपण वेळीच कंट्रोलमध्ये केलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल आणि आपल्याला चांगलं उत्पन्न भेटू शकतं. आपण दुसऱ्या पण झाडांना पाहू. आता मी तर माझ्या झाडांच्या बऱ्याच ठिकाणी वॉटरशूट काढायचं काम करत असतो.
आता ह्या झाडाला सुद्धा अशाच पद्धतीने या ठिकाणी पाहिलं बुडाजवळ तर अशा पद्धतीने वॉटरशूट आहे, परंतु आपण हे अगदी छोट्यापणीच काढणं गरजेचं आहे. आणि असं छोट्यापणी जर काढलं तर निश्चितपणे आपलं झाड अतिशय सुंदर पद्धतीने वाढेल आणि झाडाला कुठल्या प्रकारची बाकीच्या इजा होणार नाहीत आणि बुडाजवळ त्याचा गुच्छ तयार होणार नाही. म्हणून लहानपणीच वेळीच याचं जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला जे काही डाळिंब शेती आहे ती ती चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न या डाळिंब शेतीमधून घेऊ शकतो. म्हणून ही वॉटरशूट असते, ही वॉटरशूट खूप मोठा विषय नाही किंवा सगळ्यांना माहीत नाही असं नाही, सगळ्यांना माहीत असतात, परंतु ती वेळेत काढणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून ही जी काय डाळिंब शेती असेल ती करणं गरजेचं आहे. म्हणून जी काय वॉटरशूट असेल शेतकऱ्यांनी वेळोवेळी काढणे आणि त्याचा जे काय झाडापासून खालच्या जमिनीपासून 1 फुटापर्यंतचा भाग स्वच्छ जर ठेवला तर निश्चितपणे खोडावरती बळ येईल आणि झाडाला चांगली ताकद भेटेल आणि त्याच्या माध्यमातून आपलं झाड अतिशय सदृढ आणि चांगल्या पद्धतीने वाढू शकते. या पण या ठिकाणी एक झाड आहे, या ठिकाणी सुद्धा असंच बारीक बारीक ही जे काय वॉटरशूट आले ती आलेली आहे, ती काढण्याची आहे. अशी जर काढली आपण ते पाहू शकता, ती आपण छोटं आहे म्हणून काढल्यामुळं आपला पूर्ण खोड आहे ते पूर्ण साफ होताना दिसून येते. परंतु ही जर निभर झाली आणि जर आपण काढायला गेलो तर निघणार नाही, कात्रीने कापावे लागतात. अशा वेळेस मात्र आपण हे पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे याचा फायदा होईल. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी शेतकऱ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे आणि वेळेत काम करणं गरजेचं आहे. धन्यवाद.